या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भांगसी माता गड. संभाजीनगरपासून सोळा किलोमीटर अंतरावर असलेला हा गड, जो संभाजीनगर ते दौलताबाद मार्गावर स्थित आहे. हा गड इझी tracking म्हणून ओळखला जातो. या गडाला सहाशे पायऱ्या आहे. चला तर मग. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर यांनी चांगली सुरुवात केलेली आहे आणि गप्पा मारत ह्या वरती पण चाललेल्या आहेत. आणि नवीन ब्लॉगर म्हणजेच आमची संतूर मम्मा.
हे गडावर जाण्याचा रस्ता आहे.
न्यू ब्लॉगर.
आहे हे ऋग्वेद द्वार आहे हे.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
देवाचं मंदिर वर जायचं आहे आपल्याला. गडावर जाण्याचा मार्ग हा आहे.
झोपेतून उठलेलं संतूर मम्माचं बेबी.
कौन है ये लोग?
स्वामी पशु मंदिरांचा महाराजांनी पशुपतेश्वर महा महादेव मंदिर बांधकाम व प्राण प्रतिष्ठान करून विश्वा श्रावण सोमवार नागपंचमी दिनांक एकवीस आठ दोन हजार.
अरे कहना क्या चाहते हो?
चला वर जाऊया.
फिरायच्या नादात यांना हे पण माहीत नव्हतं की सूर्य पण यांच्यासोबत त्रास द्यायला उभाच आहे.
चला मग मंडळी जाऊया. वेगवेगळ्या पावलांनी गड चढायला जायचं आहे.
मंजिल तो बहुत दूर है.
छोटं म्हणता म्हणता भरपूर चढायचंय अजून. चला मग.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
vlogging साठी काय काय करावं.
अबे साले, तभी.
मित्रांनो, साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं tracking ला लागतात. याच्या पायऱ्या पंच्याहत्तर ते साठ डिग्रीमध्ये असल्यामुळे चढताना फारच त्रास होतो. गडाच्या मध्यभागी गेल्यानंतर आपल्याला सुंदर निसर्ग दिसतो. समोर उभं राहिल्यावरती देवगिरी किल्ल्याचा व्ह्यू दिसतो. लोकांच्या मते भांगशी गडाचा उपयोग दौलताबाद किल्ल्यावर लक्ष ठेवण्यासाठी होत होता. अभी तो मंजिल बहुत दूर है. मित्रांनो, ह्या गडाची एक स्पेशल म्हण आहे, ती म्हणजे नाही केली भांगशी तर देवाला काय सांगशी. आता खरंच देव विचारतो का नाही ते माहीत नाही, पण म्हातारे तर नक्कीच म्हणतात की एकदा तरी भांगसी करावीच लागते, मग नक्कीच भेट द्या. गडाच्या मध्यभागी पोहोचल्यानंतर छोटीशी गुहा लागते. तिथे कसलेच अवशेष नसल्यामुळे त्यांचा इतिहास आपण सांगू शकत नाही. शेवटचा टप्प्यातून वरती गेल्यावरती फायनली मंजिल हासिल हो गई. We did it. वरती आल्यावरती गडावर फक्त एकच दुकान आहे, त्यामुळे घरून येताना खायला सोबत घेऊन या आणि इथे enjoy करू शकता. एकदाचं मंदिर दिसलं बाबा, जीवात जीव आला. देवीच्या मंदिरात प्रवेश केल्यानंतर असं वाटतं की वरतीच देवी आहे, पण तसं काहीच नाही. आपल्याला पायऱ्या उतरून खाली जाऊन भुयारात देवी लपलेली आहे. चला तर मग.
आपण देवीच्या गडावर.
चढलेलो आहे देवीच्या दर्शनासाठी. चला मग येऊया. तिकडे महादेवाची पिंड आहे. खूप खोलवर पाणी साचलेलं आहे म्हणून जाता येत नाही. इथूनच दर्शन घेऊया. हर हर महादेव.
वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी.
ऐसे मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब.
आपण मंदिराच्या साईडचा परिसर बघून घेऊया. मंदिराच्या बॅक साईडला गेल्यावरती दोन पाण्याचे कुंड दिसतात. निसर्गात आल्यावरच कळतं की पीस ऑफ लाईफ काय आहे. खरंच हॅट्स ऑफ निसर्गाला. एवढ्यावरच थांबून चालणार नाही, अजून एक रहस्य तुम्हाला नक्कीच सांगायचं आहे. पाण्याच्या कुंडापासून साईडने खाली उतरल्यावरती आपल्याला तीन टप्प्यामध्ये तीन स्तंभ दिसतात. आपण यांना धान्याचं कोठारही म्हणू शकतो किंवा शत्रूवर मारा करण्यासाठी दारुगोळाचं कोठारही म्हणू शकतो. बघा मित्रांनो, ही आहे ती खुफिया प्लेस. इथून जर सरळ आपण बघितलं तर दौलताबाद किल्ल्याचं टोक दिसतं. बघा, म्हणजे नक्कीच भांगसी गड हा दौलताबाद किल्ल्यावरती लक्ष ठेवण्यासाठी वापरला गेला असेल. हीच ती जुन्या काळातली खुफिया दुर्बीण, म्हणजे आपण येथून चांगलंच शत्रूवरती लक्ष ठेवू शकत होतो. तर मंडळी, हा राज उघडल्यानंतर गडाचं सगळे दरवाजे उघडलेले आहेत आणि आपला गड पूर्ण एक्सप्लोअर करून झालेला आहे. तर आता आपण परतीच्या प्रवासाला लागूया. enjoy.
Like, share, subscribe करा. Thank you for watching.